Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. बेकायदेशीररित्या शासनाचा कोणताही परवाना नसताना भारत गॅस व एच पी कंपनीच्या घरगुती गॅस टाक्याजवळ बाळगून लोकांच्या जीवितास धोका निर्माण करत असलेल्या गॅस रिफिलिंग सेंटरवर छापा टाकला. या कारवाईत इलेक्ट्रिक मोटार, चार एच पी गॅस कंपनीच्या चार टाक्या, भारत गॅस कंपनीची एक गॅस टाकी, एक इलेक्ट्रिक वजन काटा, एक गॅसची शेगडी असा दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई सावेडी नाका शेजारील हॉटेल परिचयच्या पाठीमागील पत्र्याच्या शेडमध्ये केली. याबाबतची माहिती अशी की ग्राहक दक्षता कल्याण फाउंडेशनचे विभाग प्रमुख कृष्णा पवार यांनी येऊन कळवलंय की नगर शहरातील सावेडी नाका शेजारील परिचय हॉटेलच्या पाठीमागे एक अनोळखी इसम हा एका पत्र्याच्या शेडच्या मध्ये बेकायदेशीररित्या शासनाचा कोणताही परवाना नसताना भारत गॅस एच पी कंपनीच्या घरगुती गॅस टाक्याजवळ बाळगून लोकांच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा प्रकारे गॅस टाकीतून गॅस काढून तो एल पी जी वाहनामध्ये अनधिकृतरित्या रिफिलिंग करण्याच्या उद्देशाने स्वतःच्या कब्जात बाळगून रिफिलिंग सेंटर चालवत आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पुरवठा विभागाच्या पथकाने त्या ठिकाणी जाऊन अचानक छापा टाकला असता तिथे एक गॅस भरण्यासाठी एक इलेक्ट्रिक मोटार, त्यास दोन पाईप, त्यास समोरील तोंडाला नोझल असलेले व भारत गॅस व एच पी कंपनीचा व घरगुती वापरण्याच्या टाक्या मिळून आल्या. तसेच एक इलेक्ट्रिक वजन काटा मिळून आला. तसेच एक ॲटो रिक्षाही त्या ठिकाणी त्या रिक्षामध्ये गॅस भरताना मिळून आली. त्या रिक्षामध्ये पाच किलो वजनाची गॅसची शेगडी मिळून आली आहे. त्या रिक्षा चालकाला त्याचे नाव गाव विचारले असता पवन शरद भिंगारदिवे, राहणार सावेडी गाव, अहमदनगर, रिक्षा क्रमांक एच एच सोळा सी ए झिरो तीन सत्तावीस असा आहे. तिथे असणाऱ्या इसमास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव जयंत छगन भिंगारदिवे, वयवर्ष चाळीस, राहणार सावेडी असे सांगितले. त्या ठिकाणी काही भरलेल्या व काही मोकळ्या टाक्या मिळून आल्याने जयंत भिंगारदिवे यास त्या घरगुती गॅस टाका वापरण्याचा परवाना तसेच ही जागा कोणाच्या मालकीची आहे असे विचारले असता त्याने कोणताही असा पुरावा नसल्याचं सांगून ही जागा किरण दंडवते, राहणार सावेडी याच्या मालकीची असल्याचे सांगितले.
जयवंत भिंगारदिवे यास विचारपूस करून त्याच्या कब्जात दोन हजार रुपये किमतीची एक इलेक्ट्रिक मोटार, त्यास दोन पाईप असलेले पाच हजार रुपये किमतीच्या चार एच पी गॅस कंपनीच्या टाक्या, पाचशे रुपये किमतीची एक भारत गॅस कंपनीची टाकी, दोन हजार रुपये किमतीची इलेक्ट्रिक वजन काटा, पाचशे रुपये किमतीची एक गॅसची शेगडी असा दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. या प्रकरणी पुरवठा निरीक्षक निशा मोरेश्वर पाईकराव, अहमदनगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जयंत भिंगारदिवे याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम दोनशे पंच्याऐंशी, दोनशे शहाऐंशी, तीनशे छत्तीससह जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम तीन व सात प्रमाणे गुन्ह्याची नोंद केली. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.